आवाज येत नाही हो का? आवाज म्यूट केलेला मग. लाईक करा म्हटलं सगळ्यांनी, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. रुपेश कमेंट कर, रुपेश दादा कमेंट कर. आणि सुपर चॅट करायचं, सुपर चॅटही करू शकता. लाईक करा, कमेंट करा. नमस्कार नमस्कार दादा, जाधव दादा, झालं का जेवण आपलं? जेवण झालं का जाधव दादा? लाईक येऊ द्या पटपट, सगळ्यांच्या लाईक्स येऊ द्या. घरी आलो, जेवण केलं, आत्ता तुमचे लाईव्हवर आहे. ओके ओके पवार दादा, पवार दादा लाईक करा. जेवण चालू आहे ताई. ओके रुपेश दादा, चालू द्या तुमचं जेवण.
नमस्कार. हाय ओमकार दादा, नमस्कार. झालं का जेवण? लाईक करा पटपट, सगळ्यांनी लाईक करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. लाईक करा सगळ्यांनी पटपट. मेंबरशिप घ्या, सुपर चॅट करा. लाईक करतो मी.
कमेंटला ब्लॉक केला.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. राजेश रमेश दादा, झालं का आपलं जेवण? कमेंट करा सगळ्यांनी पटपट. ताई जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. विजय दादा, झालं का जेवण? राकेश दादा हाय, नमस्कार. Like done, thank you. Vijay Radhe Radhe Manoj दादा.
साई 7 नंबर लाईक केला आहे. Thank you विजय दादा. जेवण झालं का ताई? हो, झालं झालं. तुमचं झालं का सगळ्यांचे जेवण? श्री राधे राधे, राधे राधे दादा. अवघड आहे बाबा. 8 नंबर लाईक के, धन्यवाद. उमेश दादा नमस्कार. ताई कशा आहात? मस्त. थांबा मी.